नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला सागर राजपूत Sarja Balirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. मित्रांनो, आज रविवार, गुढीपाडवाच्या सर्व शेतकरी दादांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो मित्रांनो आज रविवार दिनांक तीस, आपण ही बैलजोडी पाहू शकतात. नवीन वर्षाची नवीन मार्केटमध्ये आलेली मित्रांनो, फार छान अशी बैलजोडी आहे, आपण पाहू शकतात. आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, आपण या बैलजोडीच्या विषयी पूर्ण माहिती घेऊ. काय छान आणि सुंदर अशी बैलजोडी मित्रांनो, एक रिंगी एक शिंगी आपण पाहू शकतात. हे बघा मित्रांनो, एकदम छान बैलजोडी आहे. ठीक आहे, हे बघा, ही बैलजोडी बापूदादा पारधी यांच्या दावणातील बैलजोडी आहे मित्रांनो. छान अशी बैलजोडी आहे. आपण कमेंट करू शकता किंवा संपर्क करू शकता मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, आज गुढीपाडव्याचा दिनांक रविवार तीस तारीख मित्रांनो, Sarja Balirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. मित्रांनो, शेतकरी दादांनो, एक तुम्हाला कळकळून विनंती आहे की स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. तसंच आपण मार्केटमध्ये स्वतः येऊन बैलजोडी ही पारखावी, कारण की आपल्या शेतकऱ्यांचा पैसा हा फार कष्टाचा असतो. मोबाईल यूट्यूब आम्ही फक्त दर्शवतो की दाखवतो की ह्या रविवारी किंवा या आठवड्याला कुठल्या प्रकारच्या जातीच्या बैलजोड्या आलेल्या आहेत किंवा बैलजोड्या कशा आलेल्या आहेत मित्रांनो. यूट्यूबाच्या माध्यमातून आम्ही फक्त हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण आपण शेतकरी दादांनो, आपण स्वतः मार्केटमध्ये यावं आणि स्वतः बैलजोडी पारखावी मित्रांनो, कारण की बट्या उठ्या जे असतं मारक्या हे आपण प्रत्यक्ष व्यापारींजवळ संभाषण करून आपण व्यवहार करू शकतो मित्रांनो. तर कृपया <clears throat> व्यापारींना फोन लावून किंवा याला त्याला फोन लावून तुम्ही निष्काळजीपणा करू नका मित्रांनो. स्वतः व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघण्यास आपल्याला मनाई नाही. आणि माझा व्हिडिओ हा शेतकरी दादांपर्यंत शेअर करा मित्रांनो. आणि कुठल्याही मार्केटला जा, चोपडा मार्केट म रविवारच्या दिवशी हा भरतो मित्रांनो आणि छान असा प्रकारचा भरतो. तर माझं एकच कळकळीने विनंती आहे की तुम्ही स्वतः मार्केटमध्ये या आणि व्यापारीशी किंवा शेतकरी दादांशी जो आपला व्यवहार होतो मित्रांनो <clears throat> समोरासमोर, तो फार छान होतो. तर <clears throat> आपण मार्केटमध्ये अवेलेबल व्हायला पाहिजे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा दादानो. मी तुम्हाला अजून बैलजोड्या दाखवतो.
तर मित्रांनो आपण पाहू शकता आता हे अजून बापूदादा पारधी यांच्या दावणीतील अजून बैलजोड्या आल्या आहेत मित्रांनो. ठीक आहे, हे आमचे बापूदादा पारधी सुप्रसिद्ध चोपडा तालुक्यातील व्यापारी दादा आहेत मित्रांनो. आणि शेतकरी दादांना अजून एक वेळेस सांगतो की तुम्ही मार्केटमध्ये अवेलेबल व्हा आणि बापूदादांना प्रत्यक्ष भेटा. दोन शब्द बोलल्याने व्यवहार घडतो मित्रांनो.
काढायचं बांध
हे आमचे बापूदादा आहेत, चोपडा तालुक्यातील सुप्रसिद्ध व्यापारी आहेत दादा. आणि त्यांच्या दावणातील
काढायला बांध त्याले.
एकही बैल मार्का किंवा <clears throat> बस बट्या राहत नाही मित्रांनो. हे आमचे बापूदादाचे मोठे चिरंजीव. आणि मित्रांनो माफ करा, हे आले आहेत मित्रांनो आज, पाहू शकतात. हे आमचे बापूदादांचे मोठे चिरंजीव बुरादादा यांच्या दावणीतील एकही बैलजोडी खराब निघणार नाही मित्रांनो. आपण पाहू शकता एकदम छान सुंदर आणि भरोसेमंद बैलजोडी अशी यांच्याजवळ असते मित्रांनो. आज कमीत कमी तर त्यांनी आठ नऊ बैलजोड्या आणलेल्या आहेत, आपण पाहू शकता.
पुन्हा मागे लिहिले जरा.
ठीक आहे, आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, तुम्हाला बैलजोडी फार छान अशी दाखवतो. हे बघा, हे त्यांचे मागचे पाय आहेत मित्रांनो. आपल्याला मागचे पायांशी मतलब असतं, फेस चेहऱ्यावर जाऊ नये. ठीक आहे, कारण की बैलांच्या पायावरच असतो आपला सगळा खेळ. ठीक आहे, हे पहा मित्रांनो. आणि माफ करा, थोडीशी मोबाईलची क्लॅरिटी कमी आहे आपली. ये ही एक बैल जोडी आहे मित्रांनो, अजून ही आली तिसरी. हे बघा, छान अशी आमचे बापू दादाची दावणीतील बैलजोडी आहे.
एक नंबर दावणीतील बैलजोडी आहे, आपण पाहू शकता. ठीक आहे. आज पाडवा आहे मित्रांनो, गुढीपाडवा आहे. सर्व शेतकरी बांधवांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. अजूनही एक जोडी आता दावणातून निघाली आहे. एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. बघू शकतात मित्रांनो आपण. हे बघा, हे बघा मित्रांनो, एकच नंबर दावणीतील बैलजोडी असते मित्रांनो. आणि अजून एक वेळेस सांगतो, ठीक आहे, की आपण स्वतः मार्केटमध्ये अवेलेबल व्हायला पाहिजे मित्रांनो, कारण की आपला पैसा जो असतो फार कष्टाचा असतो. स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तसंच आहे मित्रांनो. ठीक आहे. आज अजून मार्केटमध्ये अवेलेबल होते. भाऊ एक मिनटं दात दाखवा. किती दात आहेत दादा?
आहेत मग
आपल्याला दात बघायचे आहेत मित्रांनो. सहा दात आहेत. आणि याची किती आहेत आता बघू.
कडदाते भाऊ
हे करदात आहे. कुठली जात आहे दादा ही?
आई
मौली जात. ही जी जात आहे मित्रांनो माववी आहे, माववी. एक नंबर बैलजोडी आहे मित्रांनो ही आज. बघा, हे त्यांचे मागचे पाय आहेत मित्रांनो. आपल्याला खरं म्हणजे बैलांच्या पायावरच महत्त्व असतं. ठीक आहे. पाहू आता शेतकरी आणि व्यापारी दादामध्ये काय बोलीबंधन होतं. त्यांचे व्हिडिओ पूर्ण बघा. ये आता ही बैलजोडी पाहू शकता मित्रांनो, एकदम हायटेट आणि एक रिंगी एक शिंगी मित्रांनो. बापू पारधी यांच्या दावणीतील बैलजोडी मित्रांनो. आणि हे त्यांचे पाय, आपल्या शेतकऱ्यांना त्यांच्या पायाशी मतलब असतं किंवा पायांशी घेणं देणं असतं मित्रांनो. बैलजोडीचे हे पाय सरळ पाहिजे आणि बापूदादा यांच्या दावणीतील एक नंबर बैलजोडी असते मित्रांनो. फसवणूक म्हणून कुठल्याही प्रकारची होणार नाही, फुल गॅरंटी.
दुसरा भेटीन का हात सांगा गोरा असतो.
आता शेतकरी दादानो, ही जी समोरची जी तुम्हाला बैलजोडी दिसते, या बैलजोडीचा व्यवहार शेतकरी दादा आणि बापू दादा हे करत आहे मित्रांनो. आता त्यांनी हे बेणं दिलं आहे, ठीक आहे, थोडं मागे बस.
एक एकावन्न सांगा ना एक राम पार हमार असं बोला ना की मला क्षेत्र पडी जायला पाहिजे चित्र
दोन बांधले पाटील तिथला जमा. बापू
चाळीस चाळीस नाही देणार का?
तू बी नेमन सांगते आता.
नाही, मी तुझे ती किसान काय सांगायचं पहिलं वाक्य. मी सुखनाथ बाबा नावर दहा हजार रुपये कम तुम जोड दिवस डबल मा
तुम्हाला माहिती आहे जाणं. दहा बारा वर्षे वाट कापी मा
कोठे बी पडी जाईन तर मी पटेले भाऊ, कोठे बी पडी जाईन तुम्ही पटेले.
आणि बटे गॅरंटी.
आता व्यवहार चालू आहे मित्रांनो शेतकरी दादा आणि व्यापारींचा.
सहा महिना बारा महिना आवाज जाईल तर सुटता समाना.
पाहू तरी ती ही जी समोरची बैलजोडी मित्रांनो, या बैलजोडीचा सौदा चालू आहे. हे बघा, छान आणि सुंदर गरम एक रिंगी एक शिंगी मित्रांनो. ठीक आहे, पाहू तरी कितीमध्ये जाते, आपण तर काही बोलू शकत नाही मित्रांनो पुढे. ठीक आहे, हे बघा एकदम छान आणि समोर अशी व्यवहार चालू आहे मित्रांनो. अजून एक वेळेस राऊंड मारायला लावलाय शेतकरी दादांनी पारखण्यासाठी. हे बघा, दात पाहतायत मित्रांनो, सहा सहा दात आहेत मित्रांनो, हाईट चांगली आहे. समोर ही बैलजोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. हे बघा, ठीक आहे,
ए पंच्याऐंशी हजार आहे.
हे बघा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
एक एकावन्न कोटा आहे.
तर ही बैलजोडीचा व्यवहार करतायत मित्रांनो. शेतकरी दादाने शंभरची नोट दिली आहे. पाहू आता आपण. ही एक बैलजोडी आहे मित्रांनो, अजून छान अशी बैल गोर आहे ते. ठीक आहे,
बापा घाला ना तुला आरामाने पत्नी द्या मग.
तर अ, मित्रांनो, आज अ, या दावणीत फार छान बैलजोडी आलेले आहे, आपण पाहू शकता. ठीक आहे. हे
राम राम.
राम राम भाऊ. हे बघा, छान बैल अशी आलेली आहे.